आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या तीन महिन्यांपासून एक शिक्षक शाळेतील तीन अल्पवयीन मुलांवर अनैसर्गिक अत्याचार करत असल्याचा संतापजनक प्रकार आता समोर आलाय. लातूरमध्ये ही घटना घडली असून नराधम शिक्षकाने तीनही विद्यार्थ्यांना धमकी दिली होती आणि तो त्यांच्यावर अनैसर्गिक अत्याचार करत होता. या प्रकरणी पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लातूर येथील एका शाळेत विद्यार्थी शिकायला आहेत. शिक्षक सोपान कळमकर असे शिक्षकाचं नाव असून शाळेवर कार्यरत आहेत. तीन विद्यार्थ्यांवर तीन महिन्यांपासून अत्याचार. नराधम शिक्षकाने तीन विद्यार्थ्यांना आपल्या वासनेची शिकार बनवले. त्यांनी विद्यार्थ्यांना धमकी दिली. गेल्या तीन महिन्यांपासून तो या तीन विद्यार्थ्यांवर अनैसर्गिक अत्याचार करत होता. कळमकरकडून होत असलेल्या अत्याचारांना कंटाळून विद्यार्थ्यांनी शाळेच्या मुख्याध्यापकाकडे धाव घेतली. तिन्ही मुलांनी त्यांच्यासोबत शिक्षकाकडून केल्या जात असलेल्या कृत्याची कहाणी सांगितली. ते ऐकून मुख्याध्यापकही हादरले. मुलांनी तक्रार केल्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापकांनी ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवली. त्यानंतर चौकशी समिती नियुक्त करण्यात आली. समितीने शिक्षकाचीही चौकशी केली. यामध्ये नराधम शिक्षक सोपान यांनी अनैसर्गिक अत्याचार केल्याचं समोर आलं. मुख्याध्यापकांनी Latur M I D C police ठाण्यात जाऊन शिक्षकाविरोधात तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी सोपान कळमकर याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला. आरोपीला अटक केल्यानंतर न्यायालयामध्ये हजर करण्यात आले. न्यायालयाने त्याला सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.